सर्वप्रथम Sangeeta Createमध्ये मी संगीता सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि सर्वांना नवीन वर्षाच्या अनेक अनेक शुभेच्छा. तर मित्रांनो, नवीन वर्ष आलेलं आहे, प्रत्येकाने काही ना काही संकल्प घेतलेला असतो. तर आजचा पटलं तर घ्या याचा विषय आहे की लोकांचं आवडतं बनायचंय की नावडतं बनायचं. तुम्ही लोकांना हवं हवंसं वाटणार आहात की नको नकोसं वाटणार आहे, तर हे पूर्णपणे तुमच्या हातात आहे. तर कसं, चला ते बघूया. तर टिप नंबर 1, आपल्याला जशी अपेक्षा असते ना समोरच्याकडून नेहमी तसं त्याच्याशी आपण वागलं पाहिजे. थोडक्यात म्हणजे गिव्ह अँड टेकचा हा हे असतो की आपण जे देऊ इतरांना तेच आपल्याला रिटर्न मिळत असतं. आपण जर समोरील व्यक्तीवर प्रेम केलं तर तो आपल्याशी प्रेमाने वागेल. आपण जर एखाद्याला द्वेष केला, एखाद्याचा हेट्रेट केला तर त्याच्याकडूनही आपल्याला तेच मिळेल. Law of science, action and reactions are equal. तर नंबर टीप 1 आहे आज की इतरांशी किंवा समोरील व्यक्तीशी कुठलंही नातं असू द्या, त्याच्याशी असंच वागा की जेणेकरून तुम्हाला त्या व्यक्तीकडून स्वतःमध्ये जे अपेक्षित आहे, प्रेमाने समोरील व्यक्ती वागावंसं वाटत असेल किंवा समोरील व्यक्तीने तुमचं कौतुक करावंसं वाटलं असेल त्याचं कौतुक करा आणि जी अपेक्षा असेल तेच समोरील व्यक्तीला द्या. तर ही टीप नंबर 1, जे हवं आहे समाजाकडून, इतरांकडून, व्यक्तींकडून तेच लोकांना तुम्ही देत चला. तसेच स्वतःचे व्हायब्रेशन ठेवा, इतरांविषयी विचार ठेवा. टीप नंबर 2, की कुणावरही आपले विचार कधीच लादू नका. जगाला कंट्रोल करायचा प्रयत्न कधीच करू नका. कारण कुणाला पिवळा आवडतो, कोणाला निळा आवडतो, कोणाला लाल आवडतो. प्रत्येकाचे रंग वेगवेगळे असतात, प्रत्येकाचे मतं वेगळे असतात, प्रत्येकावर ज्या सिच्युएशनमध्ये जे ग्रो झालेले असतात, ज्यांच्या घरातील वातावरण असते, ज्यांची फायनान्शियल पोझिशन असते, त्या त्याप्रमाणे प्रत्येकाचे संस्कार, प्रत्येकांचा स्वभाव वेगवेगळा असतो. त्यामुळे स्वतःचा म्हणणं नेहमी खरं करणं किंवा स्वतःचे विचार इतरांवर लादणं सोडून द्या. जर पटत नसेल, काही मतभेद असतील तर कुठेतरी फुल स्टॉप द्या की ठीक आहे, त्याला जर निळा आवडतो तर मला पांढरा आवडू शकतो, मला पांढरा आवडतो म्हणजे गरज नाहीये की समोरील व्यक्तीलाही कुठल्याही नात्यात पांढराच आवडला पाहिजे. ज्याची त्याची आवड ही वेगवेगळी असते, कारण व्यक्ती तितक्या तर टीप नंबर 2 काय आहे की कधीही जगाला कंट्रोल करायला जाऊ नका. समोरील व्यक्तीचं नेहमी टीप नंबर 3, ऐकायची सवय ठेवा. ऐकून घ्या समोरील व्यक्तीला की समोरील व्यक्ती, कारण ऐकणे ही सुद्धा ही एक खूप मोठी कला आहे. म्हणूनच बघा गणपतीचे कान नेहमी सुपासारखे मोठे असतात. श्रवणशक्ती म्हणतात त्याला. ऐकण्याची सवय ठेवा इतरांना आणि मग आपलं म्हणणं ऐकल्यानंतर आपलं मत समोरच्याला द्या. आणि कधीही नेहमी खरं बोला, कारण उगाचच कोणाचं क्रिटिसिझम करू किंवा थापा मारू नका, कुठली तरी उगाचच दिखावा करू नका. त्यानंतर कम्पॅरिझन करू नका कधीच कोणाशी, नाहीतर तुमच्या ताटात आपल्याला जे वाढलेलं आहे तेही आपल्याला नीटपणे खाता येत नाही. एखाद्याजवळ जर होंडा सिटी आहे आणि आपल्याजवळ जर मारुती 800 आहे, तर त्या मारुती 800 आहे आज आपल्या, त्याचं समाधान असू द्या, याचा आनंद घ्या. कारण कम्पॅरिझनमध्ये जे आपल्याजवळ आहे त्याचाही आनंद आपण गमावतो. आणि क्रिटिसिझमही कधीच करू नका, कारण प्रत्येक जण वेगवेगळा आहे, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे, हे जाणून घ्या. तर या सर्व गोष्टी जर आपण केल्या तर ग्रुपमध्ये कधीही गेलं आणि समोरील व्यक्तीचा जसा स्वभाव आहे ते विषय काढून जर आपण बोलत गेलो इतरांशी, तर बघा तुम्ही, आपण सर्वांना हवेहवेशी वाटू, आपलं व्यक्तिमत्व हे आवडतं व्यक्तिमत्व होईल. आणि याच्या जर उलट वागत गेलो तर अर्थातच लोक आपल्याला टाळू लागतील. तर बघा तुम्हाला नक्की काय करायचं आहे ते सगळं आपल्याच हातात आहे. बघा, पटलं तर नक्की घ्या.